आज मिसळ पे चर्चा हा कार्यक्रम आहे. क्षीरसागर यांच्या विजयामध्ये आपला मो- मोलाचा वाटा असणार आहे काय?
वीस तारखेला होत असणाऱ्या kolhapur उत्तर व maharashtra राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये kolhapur उत्तर विधानसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार राजेश क्षीरसागर साहेब यांची उमेदवारी ज्या दिवशी डिक्लेअर झाली तेव्हापासून kolhapur उत्तर मतदारसंघामध्ये छोटे मोठे आमचे सर्व कार्यक्रम, अपार्टमेंट्स असतील, कॉलन्या असतील, कॉर्नर सभा असतील, या ठिकाणी आमचे सर्व लो नागरिकांच्या समोर जाऊन महायुतीच्या कामाचा जो काय अडीच सव्वा दोन वर्षामध्ये चांगलं काम केलं आहे त्याचा आम्ही सर्व लोकांच्याबरोबर जाऊन पोहोचवून सांगत आहे. आणि कुठेही शंका नाही, महायुतीचे kolhapur जिल्ह्यातील दहाच्या दहा उमेदवार चांगल्या फरकानं निवडून येणार आहेत. कारण सव्वा दोन वर्षामध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये महायुतीलाच निवडून दिलं होतं, पण उद्धव ठाकरेंची सेना ही फुटून दुसरीकडे गेली, त्यांनी गद्दारी केली म्हटलं तर अवघड ठरणार नाही. आणि परत सव्वा दोन वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीनं एकनाथजी शिंदेसाहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील यांच्या माध्यमातून maharashtra मध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं सरकार काम करत आहे आणि त्या कामाची पोचपावती नागरिक नक्कीच येणाऱ्या वीस तारखेला देतील व तेवीस तारखेला परत विधानसभेवर भगवा फडकला जाईल.
अ, खरं तर लाटकर असू दे किंवा अ, महाविकास आघाडी असू दे, त्यांच्याकडून सातत्यानं क्षीरसागर यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले जातात, शंभर कोटींच्या रस्त्यांची कामं वगैरे, काय नेमकं परिस्थिती?
नाही, लाटकर हा काय उमेदवार होऊ शकत नाही, कारण बघितलं त्यांचे तो सामान्य कार्यकर्ता मुळात नाही आहे. त्यांनी सांगावं आपला बिझनेस काय आहे. त्यांनी दाखवलेली परवा निवडणूक प्रतिज्ञापत्र जे सादर केलं <clears throat> त्यामध्ये त्यांनी प्रॉपर्टी कुठे दाखवली. ते स सदर बाजार या झोपडपट्टी मतदारसंघाचं नेतृत्व करत होते दोन वेळा, त्यानंतर ते पडलेले आहेत. आणि ते आता शिवाय पार्कमध्ये त्यांनी बंगला कसा घेतला, फ्लॅट कसा घेतला, हे पैसे कुठून आले, हा काही सामान्य कार्यकर्ता नाही. ज्या सामान्य कार्यकर्ता स्वतःला म्हणून घेतात त्यांच्याकडे आपण बघितलं असेल तीन आणि चार तारखेला हे माघारी नाट्य चालू होतं, त्यामध्ये छत्रपती shahumaharaj, आदरणीय छत्रपती मालोजीराजे, आदरणीय छत्रपती मधुरिमाराजे ताई हे त्यांच्या घरी दोन दिवस सलग जात होते व सांगत होते की बाबा काँग्रेस पक्षाची उमेदवारी आम्हाला मिळालेली आहे आणि आपण अपक्ष उभा राहू नका, पर आपल्या ह्या पक्षाशी एकत्रित आपण काम करूया. पण हा बहादर त्यावेळी पळून गेला आणि मधुरिमा राजेंचा गादीचा अपमान झाला. त्या गादीचा अपमान करणारा हा सामान्य करत कार्यकर्ता होऊ शकत नाही.
अ, खरं तर काही दिवसांपूर्वी धनंजय महाडिकांच्या संदर्भातली ती व- लाडक्या बहीण योजनेसंदर्भातली क्लिप viral झाली, त्या प्रत्येक ठिकाणी सभेत असे क्लिप viral होत आहेत, त्याचा परिणाम कुठंतरी पडणार महायुतीला फटका?
नाही नाही त्यांचा बोलण्याचा उद्देश वेगळा होता, पण त्याचा अर्थ वेगळा लावण्यात आला आणि त्यांनी त्या बोलण्याच्या उद्देशामध्ये जर माझी काही चुकलं असलं तर माफी मागितलेली आहे. पण एखाद्या गोष्टीचा बहु करण्याची सवय महाविकास आघाडीला आहे आणि ते बहु करत आहेत. पण लाडक्या बहिणी या लाडक्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहेत, असा किती बाहू झाला तर या सगळ्या आया बहिणी नक्कीच महायुतीच्या पाठीमागे राहतील, यात कुठं आम्हाला मनात शंका नाही.